भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत काळातील आजची तरुण पिढी ही नशीबवान आहे. या पिढीला वेगवेगळ्या संधी उपलब्ध आहेत. या पिढीला सामर्थ्यवान आणि कौशल्याधारित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या युवकांच्या सामर्थ्यावरच भारतातील जगातील आर्थिक महासत्ता होण्याची वाटचाल सुरू आहे. अमृत काळातील पुढील 25 वर्षांच्या कालावधीत परिश्रम घेत तरुणांनी 2047 पर्यंत विकसित भारत घडवत इतिहास निर्माण करावा, असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा विभाग व राज्य शासनातर्फे Nashik इथं सुरू झालेल्या 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते तपोवन मैदानावर झालं. मोदी यांच्या हस्ते स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. विविध राज्यांच्या संघांनी पथसंचलन केलं. तसंच विकसित भारत ॲट 2047, युवा के लिए युवा के द्वारा या संकल्पनेवर विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. प्रधानमंत्री मोदी म्हणाले, स्वामी विवेकानंद, योगी अरविंद यांनी युवकांची ताकद ओळखली होती. ते युवकांचे प्रेरणास्थान आहेत. भारतीय युवकांचे परिश्रम सामर्थ्यामुळं भारताची अर्थव्यवस्था जगात 5व्या क्रमांकावर पोहोचली आहे. याच शक्तीच्या सामर्थ्यावर भारताची आर्थिक महासत्तेकडे वाटचाल सुरू आहे. याच युवकांच्या बळावर भारत मॅन्युफॅक्चरिंगचा हब तयार होत आहे. यातूनच तरुणांना इतिहास घडवण्याची संधी मिळणार आहे. स्वातंत्र्यपूर्वीच्या पिढीनं देशासाठी जीवन अर्पण केलंय. आताच्या पिढीनं पुढील 25 वर्षाचा काळ कर्तव्य काळ मानत विकसित भारताच्या निर्मितीसाठी द्यावा. त्यासाठी युवकांनी संकल्प करावा, जेणेकरून भारत जगात नव्या उंचीपर्यंत पोहोचू शकेल. त्यासाठी मेरा भारत युवा भारत संघटन सुरू करण्यात आले आहे. त्यावर आतापर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त युवक युवतींनी नोंदणी केली आहे. आधुनिक भारत घडवण्यासाठी तरुणांच्या मार्गात येणारे विविध अडथळे दूर करण्यात येत आहेत. कौशल्य विकासावर आधारित राष्ट्रीय शिक्षण धोरण अंमलात येत आहे. त्यातून रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे. IIT, NIT महाविद्यालयं सुरू करण्यात येत आहेत. युवकांमधील कौशल्य विकासासाठी पाश्चात्य देशांबरोबर सामंजस्य करार करण्यात आले असून त्यांचाही लाभ होत आहे. महामार्गाची निर्मिती, वंदे भारत रेल्वे, विमानतळांचाही विकास करण्यात येत आहे. चंद्रयान, आदित्य L1च्या यशानं जगाला भुरळ पडली आहे. गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारनं युवकांना नवनवीन संधी दिली आहे. भारत लोकशाहीची जननी आहे. लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी 18 वर्षांवरील तरुणांनी मतदार यादीत नावनोंदणी करून मतदान करावं, असंही आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे.